कल्पतरू कैलासवासी ल गो काकडे स्मृती पत्रकार पुरस्कार यंदा दिव्य मराठी सोलापूर आवृत्तीच्या बातमीदार अश्विनी तडवळकर यांना देण्यात येणार आहे.
देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेतर्फे दरवर्षी देण्यात येणारा कल्पतरुकार कैलासवासी ल गो काकडे स्मृती पुरस्कार यंदा दैनिक दिव्य मराठी सोलापूर आवृत्तीच्या वरिष्ठ बातमीदार अश्विनी तडवळकर यांना देण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत केली. हा पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात अर्थात अँफी थिएटरमध्ये सायंकाळी सहा वाजता होणार आहे. गेल्या अठरा वर्षांपासून संस्थेतर्फे संस्थेचे संस्थापक तसंच कल्पतरू आणि आनंदवृत्त या सोलापुरातील आद्य साप्ताहिकांचे संपादक कैलासवासी ल गो तथा तात्यासाहेब काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो. पाच हजार रुपये रोख, संशोधन शिष्यवृत्ती, सन्मानपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. याचवेळी दैनिक सकाळ तनिष्का विभाग प्रमुख रजनीश जोशी यांचा पत्रकार आणि लेखक या नात्यानं पुस्तक लेखनाबद्दल विशेष सन्मान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम ज्येष्ठ पत्रकार तथा ॲनालायझर या चॅनलचे संपादक सुशील कुलकर्णी यांच्या हस्ते तर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या निमित्तानं सुशील कुलकर्णी यांचं व्याख्यानही होणार आहे.
यावर्षी पहिल्यांदाच एका महिलेला दिव्य मराठीच्या वरिष्ठ बातमीदार श्रीमती अश्विनी तडवळकर यांना आम्ही हा पुरस्कार देणार आहोत. आणि या समारंभासाठी प्रमुख अतिथी म्हणून सुशील कुलकर्णी, जे ॲनालायझर या साप्ताहिक चॅनलचे प्रमुख आहेत आणि उत्तम वक्ते आहेत, अभ्यासू वक्ते आहेत, त्यांचं भाषण या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. प्रसार माध्यमातील
बदलत्या युगाची माध्यमे.
बदलत्या युगाचे माध्यमे या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार आहे. आणि या समारंभाचं अध्यक्षस्थान आपल्या सोलापूरचे जिल्हा सरकार सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत हे भूषवणार आहेत. हा कार्यक्रम शनिवार दिनांक अठरा सतरा फेब्रुवारी रोजी लोकमान्य टिळक सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालय सभागृहामध्ये सायंकाळी सहा वाजता होणार.
या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष दत्तात्रय आराध्ये, विजय कुलकर्णी, कार्यवाह श्याम जोशी, खजिनदार सतीश पाटील, महिला अध्यक्षा हेमा चिंचोळकर, युवक अध्यक्ष सुशांत कुलकर्णी, रंगनाथ जोशी आदी उपस्थित होते.